परवा एक बातमी वाचण्यात आली, आनंद वाटला. नवीन शैक्षणिक धोरणामार्फत स्थानिक बोलींचा अभ्यास हा झाला पाहिजे आणि त्यानुसार या नवीन धोरणानुसार उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाने आपल्या अभ्यासक्रमामध्ये बोलींचा अभ्यास समावेश केला आहे. विशेष म्हणजे या अभियांत्रिकी महाविद्यालयात इंजिनिअरिंग कॉलेजला सर्व शाखांमध्ये, सर्व ट्रेडमधून अहिराणी बोली आणि अहिराणी साहित्य हा विषय सम्मिलित केला आहे, ॲड केला आहे. त्यामध्ये खानदेशातील काही साहित्यिकांची, बोली अभ्यासकांची पुस्तके संदर्भग्रंथ म्हणून दिली आहेत. म्हणजे अभियंता होऊन, इंजिनियर होऊन तो जेव्हा समाजात वावरेल, समाजात वावरण्यासाठी समाजाशी त्याचं दळणवळण, संभाषण हे होणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा राजमराठी विकास संस्थेची स्थापना झाली त्यावेळेला त्या उद्दिष्टांपैकी एक उद्दिष्ट असं होतं की लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांशी सुसंवाद साधता येणं, लोकांना न्याय देता येणं. त्या उद्दिष्टांकडे आता वाटचाल होते आहे असं लक्षात येतं आहे. जेव्हा अभियांत्रिकी महाविद्यालयातील सर्व विद्याशाखांना या बोलीचं ज्ञान होईल, तेव्हा हे विद्यार्थी जेव्हा समाजात वावरतील तेव्हा समाजातील जनतेची अडचण काय आहे, त्यांना काय म्हणायचं आहे हे त्यांच्या लक्षात येईल. असं फक्त अभियांत्रिकीचं करून चालणार नाही, तर या समाजामध्ये लोकांना शिक्षण हवं असतं, न्याय हवा असतो, वैद्यकीय सेवा हवी असते, इतर बऱ्याचशा सेवा हव्या असतात आणि त्यांच्या या सेवेमध्ये अडचणी निर्माण होतात, अडसर निर्माण होतं ते निव्वळ बोलीभाषेचं, पारंपरिक शब्दावलीचं. आणि जेव्हा कोणत्याही शाखेचा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट होऊन आपली सेवा प्रदान करण्यासाठी तो समाजात उतरतो, तेव्हा समाज आणि ती सेवा देणारा व्यक्ती यांच्यामध्ये सुसंवाद साधला जात नाही, बऱ्याच अडचणी येतात. आता मध्यंतरी मागे साधारणतः 91-92मध्ये मला वाटतं राहुरी कृषी विद्यापीठात सावंत यांनी कृषी विद्यापीठात बोली भाषेचं महत्त्व या विषयावर परिसंवाद ठेवला होता. मी काही कृषिक जीवनविषयक शब्दावलीसह कृषिक जीवनात वापरल्या जाणाऱ्या अवजारांच्या प्रतिकृती एका मुस्लिम मित्राने बनवलेल्या त्या सोबत नेल्या होत्या. त्या परिसंवादात कुलगुरूही होते. म्हटलं, तुमचा विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएट होऊन, ग्रॅज्युएट होऊन शेतकऱ्यांना सल्ला द्यायला शेताच्या बांधावर जातो, तेव्हा तो जे बोलतो ते शेतकऱ्यांना कळत नाही, शेतकरी जे बोलतात ते त्याला कळत नाहीत. मग तो सल्ला देणार कसा? त्यासाठी मी काही उदाहरणं दिली होती. नागपूर केंद्रावरून जेव्हा सांगितलं जातं कास्तकारांनी डवरणी करावी, हे फक्त नागपूर परिसरातील लोकांनाच कळतं कास्तकार म्हणजे काय, डवरणी म्हणजे काय. जळगाव किंवा पुण्यावाल्याला ते कळत नाही. कास्तकार म्हणजे शेतकरी आणि डवरणी म्हणजे कुळवणी किंवा कोळपणी हे शब्द त्यांना माहीत नाहीत. आता जो वखर असतो किंवा नांगर असतो, बैलं जुमतात, त्या लांब दांडी जी असते, जू आणि त्याचा लोड यांना मिळणारी ती लांब दांडी, त्याला लाँग बीम, लहान दांडीला शॉर्ट बीम असं तुम्हाला शिकवलं जातं. पण प्रत्यक्षात वखराची लांब दांडी असेल तिला लांब दांडी असा शब्द आहे, तर नांगराची असेल तर तिला हायस असा शब्द आहे. आणि ज्याला तुम्ही शॉर्ट बीम म्हणता त्याला खडदांडी हा शब्द आहे. मराठवाड्यात त्याला फौंड हा शब्द आहे. ज्याला तुम्ही कळवणी म्हणता त्याला विदर्भात डवरणं हा शब्द आहे, तर खानदेशात कोयपणं हा शब्द आहे. म्हणजे तुम्हाला संपर्क साधण्यासाठी ही शब्दावली माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्या नवीन धोरणामुळे, बोलीभाषेच्या अभ्यासाच्या स्वीकार्यामुळे ते बरंचसं सोपं होईल. मध्यंतरी मुंबईमधून एका डॉक्टरने फोन केला होता, बोलीभाषेचं आमच्या शाखेमध्ये महत्त्व काय? म्हटलं, बोलीभाषा जर येत नसेल तर तुम्हाला समाजात उतरून जे काम करायचं, जी सेवा द्यायची ती योग्य पद्धतीने तुम्हाला देता येणार नाही. म्हणे कसं? म्हटलं, एखादा खेड्यातला माणूस म्हणतो मला आगरू आहे ना. आगरू या शब्दाचा अर्थ नाकातून दुर्गंधी येणारा जो पीनस नावाचा आजार आहे त्याच्यासाठी आगरू हा शब्द आहे. किंवा परसाकडे जाणंशे मला ढाय विरायनात, डिसेंट्री लागणं याला ढाय होणं असा शब्द आहे. त्याला हायदा झाया, त्याला पिलिया झाला किंवा कावीळ झाला असा शब्द आहे.
महारोगासाठी रंगतपिती हा शब्द आहे. म्हणजे ही शब्दावली जोपर्यंत माहीत राहणार नाही तोपर्यंत डॉक्टरी इलाजसुद्धा तुम्हाला करता येणार नाही. म्हणजे अभियांत्रिकी शाखेमध्ये, वैद्यकीय शाखेमध्ये किंवा न्यायदानामध्ये सुद्धा जोपर्यंत हे शब्द तुम्हाला माहीत राहणार नाहीत तोपर्यंत योग्य पद्धतीने न्यायदानही करता येणार नाही. म्हणून इकडे बहिणाबाई चौधरी विद्यापीठातून अभियांत्रिकी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातून बोलीभाषेच्या अभ्यासाला सुरुवात झाली, ती प्रत्येक शाखेच्या, अभियांत्रिकी शाखेच्या. ही आनंदाची बाब आहे. निश्चितच आता या बोलीभाषेतून, या माध्यमातून सर्वसामान्यांना तुम्हाला न्याय देता येईल, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचता येईल आणि मराठी ही सर्वसामान्यांची बोली होईल. प्रमाण भाषा बनण्यासाठी तिला आणखी मजबूती येईल. नाहीतर पुण्यातली मराठी विदर्भात कळत नव्हती, विदर्भातली मराठी पुण्यामध्ये किंवा खानदेशमध्ये कळत नव्हती. शिक्षकालासुद्धा, मराठवाड्यातला शिक्षक जर विदर्भात नोकरीला गेला, तो कितीही ओरडला, अरे उभा ठाक, उभा ठाक, मुलं फक्त तोंडाकडे पाहतात, ठाक हा शब्द त्याला माहीत नाही. म्हणजे उभं राहा यासाठी मराठवाड्यातला शिक्षक म्हणतो उभा ठाक. आणि त्या शिक्षकाचा त्या विद्यार्थ्याविषयीचा गैरसमज असा होतो की हा विद्यार्थी किती मगरूर आहे, आपल्या आज्ञेचं पालन करत नाही. किंवा खानदेशात जर म्हटलं मना बाप डवराले गया, तर राग येणारी गोष्ट आहे. माझे वडील विनाकारण भटकंतीला गेले आहेत, कुठेतरी भटकतायत असा त्याचा अर्थ होतो. पण विदर्भामध्ये मयाबुडा डवऱ्याला गेला म्हणजे माझे वडील कुळवणी करायला गेले आहेत, कृषी प्रक्रिया करायला गेले आहेत शेतामध्ये, असा अर्थ होतो. तसंच मध्यंतरी एक BJP कार्यकर्त्याने ट्रोलिंग केलं होतं. मी शब्द टाकला होता, आवा या शब्दाचे अर्थ विविध भागात कसे वेगवेगळे आहेत. आवा या शब्दाचा अर्थ विदर्भामध्ये लहान मुलांचं भातकं किंवा खाऊ याच्यासाठी वापरला जातो. तर खानदेशमध्ये कुंभाराची मडके भाजण्याची जी भट्टी असते तिला आवा म्हणतात. तर मराठवाड्यामध्ये आवा हा शब्द देह विक्रय करणाऱ्या स्त्रीशी संबंधित आहे, वेश्येशी संबंधित आहे. म्हणजे शब्दावलीचं ज्ञान नसेल तर खूप गल्लत होते. म्हणून हे सगळ्या बोलीतले शब्द जेव्हा मराठीच्या बृहत्कोशात येतील तेव्हा मराठी खूप संपन्न होईल, मराठी सगळ्यांना आपली वाटेल.
म्हणून हे या विद्यापीठाने उचललेलं पाऊल, या अभियांत्रिकी महाविद्यालयाने उचललेलं पाऊल खरोखर प्रशंसनीय असं आहे. सर्वच शाखेच्या, सर्वच प्रकारच्या विद्यापीठांनी, विद्याशाखांनी हे पाऊल उचलावं, ते उचललं जाईलच आणि निश्चितच सामान्य जनतेला, ग्रामीण जनतेला, कृषी प्रक्रियेत गुंतलेल्या या अडाणी ग्रामीण खेड्यात राहणाऱ्या जनतेला न्याय मिळेल अशी आशा वाटते. धन्यवाद. असंच काम सुरू राहावं ही अपेक्षा.